हॅलो, कशा आहात सर्वजणी? Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अशी ही एक एक चमचा डाळी घेऊन केलेली रेसिपी. तर व्हिडिओ नेमकं काय बनवणार आणि कसं बनवणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये मी एक चमचा पांढरी का उडीद डाळ, एक चमचा काळी उडीद डाळ, मूग डाळ, तूर डाळ आणि हरभरा डाळ घेतली आहे. ती आता पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची. दोन तीन वेळा पाणी घालून चोळून धुवून घ्यायची. हे बघा, अशी स्वच्छ धुवून घेतली आहे दोन तीन वेळा पाणी घालून. आणि आता यात पाणी घालून आपण साधारण अर्धा तास भिजवून ठेवणार आहोत. अर्धा तासानंतर डाळ भिजली आहे. डाळ भिजेपर्यंत आपण बाकीचे कामं करून घेऊ शकतो. हे बघा, अर्धा तास झाला आहे, डाळ छान अशी भिजली आहे. आता आपण पुढची कुकिंग प्रोसेस बघू. आता मी एक का मोठा कांदा चिरून घेतला आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. याच्यामध्ये आपण आता फोडणीला तेल गरम करून घेतलं आहे कढईमध्ये आणि एक छोटा चमचा मी मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की एक छोटा चमचा जिरं टाकले आहे. हे दोन्हीही छान तडतडले की आता आपण यात घालणार आहोत कढीपत्ता. हे बघा, मी असा ताजा कढीपत्ता याच्यामध्ये घालते. कढीपत्ता छान तडतडला की यात घालायचं अद्रक लसूण पेस्ट. छान अशी अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि ती छान अशी तळून घ्यायची तेलामध्ये. अद्रक लसूण पेस्ट जेव्हा छान अशी करपून होते तेव्हा मस्त असा फ्लेवर सुटतो. तो सुटेपर्यंत अद्रक लसूण पेस्ट तळायची. आता आपण घालणार आहोत एक कांदा, बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. तो छान गुलाबी रंगावर येईपर्यंत आपण भाजू भा तळून घेणार आहोत. आणि यात मी साधारण घातला आहे पाऊण चमचा मीठ. साधारण पाच ते सात मिनटं मीडियम आचेवरती आपल्याला गोल्डन ब्राऊन कांदा तळायला लागतात. हे बघा, गोल्डन ब्राऊन कांदा तळून झाला आहे. आता आपण यात घालणार आहोत मसाले. मसाल्यांमध्ये मी घातला आहे एक चमचा काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, छोटा अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर हिंग. हे सगळं घातलं की हे मसाले छान असे याचं कच्चापण जाईपर्यंत छान असे शिजवून घ्यायचे आहे तेलामध्ये. कांद्यातलं उरलेलं मॉइश्चर आणि असे मस्त असे कां आपले हे मसाले तळून झाले आहे. आता आपण जी डाळ भिजवून धुवून घेतली आहे ती आता आपण यात घालणार आहोत आणि छान अशी मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, अशी छान अशी मिक्स करून घेतली.
खूप सुंदर अशी डाळ मिक्स करून घेतली आणि छान तीन ते चार मिनटं छान अशी परतून पण घेतली या तेलामध्ये आणि छान अशी बऱ्यापैकी शिजली पण आहे. आता आपण यात घालणार आहोत गरम पाणी. थोडं जास्त घालायचं, आपल्याला जेवढी आम भाजी पाहिजे ते त्याच्यापेक्षा जास्त, कारण हे भाजी शिजायला पण आपल्याला पाणी लागेल आणि साधारण ही भाजी शिजायला दहा मिनटं लागतात, कारण त्यात जी हरभऱ्याची डाळ आहे. आता आपण झाकण ठेवून याला दहा पाच मिनटं शिजू दिलं. पाच मिनटानंतर आपण बघूया आपल्या डाळी कशा शिजल्या आहेत त्या. थोडीशी हरभरा डाळ कच्ची आहे, तर अजून मी याला पाच ते सात मिनटं शिजू देणार आहे. पाच ते सात मिनटं झाकण ठेवून झाल्यानंतर मी उघडून बघते. गॅस आपला मंदच आहे, आपण मंद आचेवरच ही भाजी शिजवणार आहे आणि खूप छान अशी भाजी शिजते ही. हे बघा, अशी मस्त अशी आपली भाजी शिजली आहे आणि यातलं पाणी पण आटलं आहे. हे बघा, छान अशी आपल्या डाळी सर्व हरभरा डाळ शिजली, याचा अर्थ बाकीच्या सगळ्या डाळी छान शिजल्या आहे. आता आपण यात टाकूया कोथिंबीर. हे बघा, आपण ज्या चमचा चमचाभर डाळी घेतल्या होत्या त्यापासून मस्त खमंग अशी आपली ही डाळींची आमटी किंवा भाजी बनवून रेडी झाली आहे. तुम्हाला पातळ आमटी आवडत असेल तर तुम्ही अजून थोडं पाणी ॲड करू शकता आणि तुम्हाला टिफिनला वगैरे द्यायची असेल तर तुम्ही हिला अजून थोडंसं आटवून सुकं करू शकता. पाच मिनटं मीडियम आचेवरती मी याला सुकून घेतलं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.